कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खात्री, शिवजयंती उत्साहात साजरी करा, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांचे आवाहन. खोपोली शहरात सर्व धर्मीय लोक गुण्या गोविंदाने सर्व सण उत्सवासह शिवजयंती साजरी करत असल्याची परंपरा आजही कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील इतर ठिकाणी काहीही असो, पण खोपोलीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. म्हणूनच खोपोलीचे सौंदर्य अबाधित राखण्यासाठी शिवजयंतीला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागणार नाही याची काळजी घ्या, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी शांतता कमिटीच्या बैठकीत बोलताना केले आहे. शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने खोपोली पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी आयोजित केली होती.
विनाकारण अशा प्रकारचे कोणीतरी कुठला तरी एखादा व्यक्ती काहीतरी स्टेटस टाकतो, त्याला आपला खोपोलीतला एखादा व्यक्ती कमेंट करतो, त्या कमेंटवर त्याला दिसतं खोपोलीतल्या अमक्या तमक्या धर्माच्या व्यक्तीने कमेंट केली तर ह्याला पुन्हा रिकमेंट करावी लागते, तो रिकमेंट करतो, त्याच्यावर परत तिसरा खोपोलीतलाच व्यक्ती रिकमेंट करतो. म्हणजे स्टेटस टाकलेलं असतं तिकडं कुठल्या तरी मराठवाड्यातल्या किंवा विदर्भातल्या एखाद्या व्यक्तीने आणि त्याची भांडणं चालली खोपोलीत. त्यामुळं कृपया करून अशा प्रकारच्या गोष्टी होता कामा नये. आपण सर्व जी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहात, जर एखादा व्यक्ती त्याच्यावर कमेंट करत असेल, आपल्या निदर्शनास आलं तर आपण तात्काळ त्याला सांगणं अपेक्षित आहे किंवा किमान आमच्यापर्यंत तरी आणणं अपेक्षित आहे की साहेब अमक्या तमक्या ग्रुपवर किंवा अमक्या तमक्या फेसबुकला स्टेटस आहे, त्याच्यावर अशा अशा गोष्टी चाललेल्या आहेत, जेणेकरून आपण त्याला ती कमेंट डिलीट करायला सांगू शकतो किंवा एखाद्याने काय स्टेटस टाकलेलं असेल तर ती डिलीट करायला सांगू शकतो. त्यामुळे कृपया या बाबतीत सर्वांनी लक्ष देणं अपेक्षित आहे. ध्वजबाबत देखील चांगली सूचना दिली. आता ध्वजाबाबत मार्केटमध्ये पण विकले जातात, परंतु हायवेला असतील किंवा बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या कडेलाच लोक ध्वज विकायला बसलेले असतात. परंतु आपण विकत घेताना देखील काही नियमांचं पालन केलं पाहिजे. त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, तर यांचे फोटो असलेले ध्वज आपण गाड्यांना किंवा इतर ठिकाणी लावता कामा नये.
या बैठकीला उपमुख्याधिकारी पवार, वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता मारुती तांबे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, शिळफाटा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र फक्के, मनसेचे नेते JP Patil, Manish Khawale, Shiv Sena Shinde गटाचे शहर प्रमुख संदीप पाटील, भाजपचे राहुल जाधव, हनुमान मंदिर शिळफाटा अध्यक्ष अमोल शहाणे, सुनील पुरी यांच्यासह विविध पक्षाचे सामाजिक संघटना मंडळाचे अध्यक्ष उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.